आज राष्ट्रवादी व काँग्रेस तर्फे आम्ही दाराशे आंदोलन करतात दा नगरपालिकेच्या आवारात तर गोंधळ जागरणाचा कार्यक्रम का तर आई तुझा भावने आम्ही साकड घालतोय की या कलेक्टर साहेबांना व नगरपालिका मुख्याधिकारीला सुबुद्धी दे आम्ही दरवेशांना भेटतोय सारखं बोलतोय कलेक्टर साहेबांना आम्ही एक महिना अगोदर अर्ज दिला होता त्यांना की विशेष लेखा परीक्षण व्हावं हो कलेक्टर ह्यांचं मुख्य नगरपालिकेचे मुख्याधिकारी काही का मुख्य का व सुधा फड असू द्या दुब्या असू द्या गडे साहेब असू द्या शहर अभियंता विद्युत अभियंत्यांचा तरी त्यावर अजून पंधरा दिवस झाले महिना झाला दीड महिना झाला त्यांचा काही निरोप आला नाही किंवा त्यांनी पुढील काही त्यांच्यावर कारवाई केलेली नाही विशेष परिषद कारणी करायचं कारण असं की वरून तर निधी येतोय पण शहरात विकास कामे कुठलेच होत नाहीत बोगस बिलं निघतात बाकीच्या गोष्टी होतात पण शहरात विकास कामे कुठे गेलेत बाकीचे बोगस बिलं काढले आणि कोण कुठल्या कुठल्या बोलले का आपल्या शहरातले कुठले नेते बोलले काय बोलले का एक दादा ह्या दादावर टीका करतो ती दादा ह्या टीकावर करतोय पण खरं लुटमार करणारे लोक आहेत नगरपालिकेतले ह्यांच्यावर कोणाचं लक्ष नाही सध्या त्याच्यामुळे आम्ही हे मागणी केली एक विशेष लेखा परीक्षण लवकरात लवकर चालू व्हावे दसऱ्या दिवशी आम्ही भ्रष्टी रावंधन हा कार्यक्रम करणार आहोत राष्ट्रवादी युवा काँग्रेसतर्फे आणि परत आम्हाला कोणी अडून काय होईल आक्रोश मोर्चा काढणार आहेत आम्ही रावंदर धन भ्रष्टुपी आंदोलन करून नाही नाही आंदोलन देखाव्या सत्य जरी असलो तरी जनतेसाठी लढणं आमचं काम आहे आमचा पक्ष हा जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे सरकार जरी आम्ही सरकारमध्ये असलो तरी इथलं प्रशासन जर चुकत असेल तर ह्या प्रशासनाला आम्हाला आंदोलन करून विरोधक काही करत नाहीत शेवटी आम्ही सत्तेत असणारेच आम्ही ते मागण्या करतो आहे आम आणि आम्हीच कामं करून घेणार विरोधकही करते करतात आणि विरोधकांना काही ठोस मुद्दे पण नसतात की तुम्ही मागं वारंवार बघितलेलं आहे पण आम्ही प्रशासन जरी सरकार आमचं असलं तरी आमच्या प्रशासनावर पण आम्ही दबाव आणून कामं करून घेणार हे आमचा मुद्दा आहे जे शहर बकाल झालेलं आहे पूर्ण कचऱ्याची व्यवस्थापन असो सगळं सर्व रस्ते नाले सर्व तुंब झालेले आहेत कुठलाही रस्ता बुजवण्याचं काम नाही रस्ते नाल्याचं काम नाही कचरे सगळे पाऊस पडायलेला आहे आणि कचरा पूर्ण दारोदारी सगळ्याचाही झालेला आहे रोगराई पसरायची दाट शक्यता निर्माण झालेली आहे आणि याकडं नगरपालिकेचं जा जराही लक्ष नाही निधी नाही किंवा फंड नाही हे कारण जनतेसाठी काही कामाचं नाही आम्हाला आमच्या जनतेच्या समस्या सॉल्व झाल्या पाहिजेत आणि कुठल्याही कामाचे ऑर्डर टेंडर काहीही काही प्रोसेस चालू नाही म्हणजे कुठलं कामही प्रगतीपथावर नाही मग यांना कामच करायचं नाही का का जनतेचे प्रश्न सोडवायचे नाहीत का तर लोकांना असंच वाऱ्यावर सोडून द्यायचे शहरातल्या हा मोठा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झालेला आहे त्यामुळं आजचं आम्ही आंदोलन केलेलं आहे आम्हाला ठोस आश्वासन द्यावं आणि काम झालं पाहिजे त्याची सुरुवात करा तुम्ही आजही काय सर्व नियोजन समितीसुद्धा पूर्णपणे ठप्प आहे आपली काही काम चालू नाही शहरामध्ये नियोजन सुद्धा चालू नाही हे किती दिवस चालणार आहे नागरिकांना विटीस धरायचं किती दिवस धरणार आहेत हे जे आम्हाला प्रश्नाची उत्तरं पाहिजेत आणि त्यासाठी आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आमच्या युवक काँग्रेस शहर काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार दादांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं आंदोलन करत आहोत महाराष्ट्रामध्ये नाही नाही आंदोलन देखावं सत्तेत जरी असलो तरी जनतेसाठी लढणं आमचं काम आहे आमचा पक्ष हा जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे सरकार जरी आम्ही सरकारमध्ये असलो तरी इथलं प्रशासन जर चुकत असेल तर ह्या प्रशासनाला आम्हाला आंदोलन करून विरोधक काही करत का नाहीत शेवटी आम्ही सत्तेत असणारेच आम्ही ते मागण्या करतो आहे आणि आम्हीच कामं करून घेणार विरोधक हे देखाव्यासाठी करतात आणि विरोधकांना काही ठोस मुद्दे पण नसतात हे तुम्ही वारंवार बघितलेलं आहे पण आम्ही प्रशासन जरी सरकार आमचं असलं तरी आमच्या प्रशासनावर पण आम्ही दबाव आणून कामं करून घेणार हे आमचा मुद्दा आहे